माझं मत साहेब असं आहे की एक 1550 रुपयांनी बॅगा मी या कास्तकारांना सर्वांना देऊ शकतो. किती? 1550 रुपयांनी. 864 रुपयांनी यांच्याकडे माल अवेलेबल नाही आहे. 864 रुपयांनी यांच्याकडे माल अवेलेबल नाही आहे. माझे स्वतः काका 2 वाजता उठून येऊन इथं पहिले नंबरमध्ये लागले होते. तिथं मग अशी कास्तकारांचे भांडण झाले. तो म्हणते मी काल आलो होतो, आज मी हा आलो होतो, म्हणजे आमच्या आमच्या त्यांनी भांडणं लावून दिले. आता मुळात विषय असा आहे साहेब की अकोल्यामध्ये अजित 155 105चा साठा किती आहे, ब्लॅकमध्ये माल किती चालला, हा, आणि 864 रुपयात का मिळत नाही, हे आम्हाला मूळ प्राधान्य कलेक्टरला विचारायचं आहे. कलेक्टर सध्या एसीत आहेत, आम्ही गरम चटके लागू राहिले, आमच्या चटके लागू राहिले. सकाळपासून उपाशी आहे. एकही दुकानदार पाणी आणून ठेवत नाही. हा, त्या कलेक्टरची आणि त्याची मिली बघत आहे. हा, आज सगळ्यांनी निवेदन दिलं की आम्ही कोणीच दुकान उघडणार नाही. का बरं उघडणार नाही? काय कारण न उघडायचं? काल कलेक्टरचे आदेश आहे की जेवढा मालचा साठा आहे अकोल्यामध्ये तो सर्वांच्या सर्व तुम्ही विस्तारित करून टाका बगर लाईन लावायच्या आधी. मग आज का बरं होत नाही? आज ज्याच्या जवळ जातो नाही म्हणते, पाठी लावून द्यायचे 105 55 नाही आहे. का बरं नाही आहे? काय कारण आहे? मी सकाळी 4:30 वाजतापासून आलो, माझे काका 3:30 वाजता आले. पहिला नंबर होता, पहिल्या नंबरातला शटर उघडायला तयार नाही. आणि तो सालासरवाला आम्हाला वरतून पाहून राहिला, ते छत्री घेते तो आणि वरतून पाहिजे आम्हाला की हे कास्तकार काय भांडवल करू राहिलं तर. आणि त्याला कॉल केला, तो म्हणते की माझ्या मुलाला ते पॅरालिस आहे आणि मला अटॅक आहे, आम्ही एवढ्या देत नाही. मग आम्ही कुठं जाऊ?